दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय वांगणी गावचे माजी उपसरपंच आदरणीय विठ्ठलराव चोरगे याही मान्यवरांचं शुभागमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. दौंड तालुक्याचे उद्योजक आदरणीय बाळासाहेब निवंगुने याही मान्यवरांचं शुभागमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. मंडळी, शिवछत्रपतींच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या राजगड अर्थात वेल्हे तालुक्याच्या भूमीमध्ये रेशमी धाग्यांनी दोन घराण्यांचं ऋणानुबंध जोडणाऱ्या आणि दोन मनांचं पवित्र मिलन घडवणाऱ्या आणि आपणा सारख्यांच्या प्रेमानं आम्हा सर्वांचा आनंद द्विगुणित करणाऱ्या या शुभमंगलमय विवाह सोहळ्यासाठी होमाग्नीच्या साक्षीनं प्रेमाच्या पवित्र बंधन स्वीकारून कर्तव्याच्या सप्तपदीच्या कर्तृत्वाच्या गृहस्थाश्रमात पदार्पण करणाऱ्या वधूवरास मंगल अक्षरांच्या वर्षाव करण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आदरपूर्वक स्वागत करतो. विवाह समारंभाच्या निमित्तानं चोरगे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार आणि पुणे जिल्ह्यातील विविध क्षेत्रातल्या मान्यवर मंडळींचं आगमन या विवाह समारंभाच्या निमित्तानं होत आहे. म्हणून मी आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, जन्म दिला माता पित्याने, गाठ बांधली ब्रह्मदेवानं, होईल शुभविवाह अग्निदेवांच्या साक्षीनं आणि शुभकार्य सिद्धी जाईल सद्गुरू कृपेच्या आशीर्वादानं आणि संसाराची सुरुवात होईल सप्तपदीनं. अशा नवदाम्पत्यांना आपण मंगल अक्षरांच्या रूपानं आशीर्वाद देऊन या मंगलमय सोहळ्याची शोभा आपण वाढवलीत, त्याबद्दल आपलं स्वागत मनपूर्वक.